पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा वाटप याची तारीख आलेली आहे. तर या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा 100% जमा होईल. तर त्याची तारीखसुद्धा डिक्लेअर झालेली आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यासाठी तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजना किंवा इथं पीक विमा टाकलं तरी चालेल. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा जे योजना दिसेल असं तुम्हाला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल प्रधानमंत्री पीक विमा योजना. तर आता आपण कोणत्या तारखेला व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होईल हे पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तर तुम्हाला डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर इथं आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे त्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल. तर इथं आपण जे आहे खरीपच राहू देऊ. इथं आपलं सर्वात पहिले स्टेट सिलेक्ट करून घेऊया. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आता इथं जिल्हे चेक करून घेऊ. सर्वात प्रथम अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला आहे, जे की खरीपचा आहे 2024चा. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात त्याची डेटसुद्धा इथं डिक्लेअर झालेली आहे. तर इथं पेड आतापर्यंत टोटल क्लेम 16,553, त्यापैकी टोटल फार्मरच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे 1,05,378. तर अशा प्रकारे तुम्ही इथं तुमचा जिल्हा दाखवेल तुम्हाला. इथं तुम्हाला सर्वप्रथम जिल्हा दाखवेल, त्यानंतर टोटल क्लेम पेड किती झालेले आहे, तर इथं शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला बॅक यायचं आहे. तर इथं आपण खरीपच्या जागी इथं रब्बी सिलेक्ट करू. तर रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला सर्वप्रथम आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे महाराष्ट्र. त्यानंतर इथं क्लेम म्हणजे इथं रब्बीचा अधिकही जमा झालेला नाही. इथं तुम्हाला टोटल क्लेम दिसत नाही, टोटल फार्मर किती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला ते दिसत नाही. तर आता उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये या जिल्ह्यातील व या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा 100% उद्यापासून इथं जमा होईल.
ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला नाही. त्याचप्रमाणे 2018चा चेक करू शकता, 19, 20, 21, 22. फॉर एक्झाम्पल आपण 2023चा सिलेक्ट करून घेऊ रब्बीचा. तर मी इथं आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घेत आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्ही बघू शकता जे काही पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर इथं टोटल क्लेम पेड 1777. तर टोटल फार्मर बेनिफिट्स जे काही तुम्हाला इथं 20,904. तर इथं तुम्हाला 0 0 म्हणजे भंडारामध्ये जे काही फक्त 0 म्हणजे 5 शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. कुठं एक कोणत्या कोणत्या ठिकाणी काहीच मिळालेलं नाही. रायगडमध्ये 0 आहे, रत्नागिरीमध्ये 0 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा झालेला आहे व कोणत्या जिल्ह्यात राहिलेला आहे. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची पीक विम्याची तक्रार करून पीक विमा मिळवता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला इथं यायचं आहे. तर इथं थोडा टायमिंग लागेल. तर अशा प्रकारचे दिसेल 14447. तर या हेल्पलाईनला कॉल करायचा आहे. तुम्हाला बेसिक माहिती विचारली जाईल, ती माहिती सांगून तुम्ही पीक विमा मिळाला नाही त्याबद्दल तुम्हाला तक्रार करायची आहे. 48 तासाच्या आत तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळेल व लवकरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम 100% तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. किंवा तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही इथून कंप्लेंट स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून सेंड OTPवरती क्लिक करून चेक करता येणार आहे. तर इथून तुम्ही अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या पीक विम्याच्या पावतीचा नंबर टाकायचा आहे, पॉलिसी ID. इथं तुम्हाला कॅप्चा टाकून चेक स्टेटसवर खाली एक ऑप्शन येईल, सर्व माहिती भरल्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पीक विम्याचा स्टेटस चेक करता येणार आहे. तरीसुद्धा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, अधिक पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर उद्यापासून सरसकट राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. Thank you.